मला सुद्धा चैन पडणार नाही. हे बघ, मी तुझ्या बाळाची आई होणार आहे. हे माझ्या दादा वहिनी आणि तुझ्या माझ्यापर्यंत सीमित आहे. ही गोष्ट जगाला माहीत होण्या अगोदर आणि माझी बदनामी होण्या अगोदर एक काम करू, आपण एखाद्या मंदिरात जाऊन लग्न करून घेऊ. चल.
अस्मिता, या विषयावर आपण नंतर बोलू. हा, हे बघ, आता ना आता माझा दादाची येण्याची वेळ झाली आहे आणि माझा दादा येईल सुद्धा. तू एक काम कर ना, तू मला उद्या सायंकाळी 6 वाजता बगीच्यामध्ये भेट, तिथं आपण निवांत बोलू. तू आता एक काम कर, माझा दादा येईल आता, तू जा लवकर, जा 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 यार.
अरे पण असं कुठपर्यंत आपल्या दादाला घाबरणार आहेस तू? हा?
अगं मी माझ्या दादाला घाबरत नाहीये, पण तू ओळखत नाहीये.
मग
माझा दादा म्हणजे एक शैतान माणूस आहे आणि त्याने जर तुला इथं बघितलं ना, तुला तो जिवंत ठेवणार नाहीये.
मला कुणाची भीती नाही आहे.
अरे तू माझं ऐकत का नाहीयेस? ठीक आहे, तुला जायचं ना?
नाही.
ठीक आहे, नको जाऊ. मी तरी कुठं म्हणतो तू जा म्हणून. ए अस्मिता, मी सांगेल ते ऐकशील तू?
तू जे म्हणशील ते सगळं ऐकणार.
एक काम कर, एखादी मोठ्या दवाखान्यात जा. हा, मोठ्यातल्या मोठ्या दवाखान्यात जा आणि चांगल्या डॉक्टरकडे जाऊन गर्भपात करून घ्या. आणखी पैसे लागतील ना, आणखी देतो, पण गर्भपात करून घे. एकदा का तू गर्भपात केला नाही केला की मग आपण दोघांनी खुशाल लग्न लग्न करायचं.
मी गर्भपात करणार नाही.
नाही! का गर्भपात करणार नाही? अरे का नाही करणार?
मी हळूहळू तुझ्यावर विश्वास उडत चाललाय सूर्यकांत. मी एवढे दिवस झाले बघत आहे, कुठले ना कुठले कुठले ना कुठले बहाणे मारून तुम्हाला फक्त आमिष देत आलायस. लग्न करेल, लग्न करेल, आणि एक दिवस असाच आमिष देतेच मला वाऱ्यावर सोडून देशील आणि मला सोडून पडून जाशील. आणि तसं होऊ नये म्हणून तुला अगोदर माझ्यासोबत लग्न करावं लागेल, नंतरच मी गर्भपात करणार.
म्हणजे हा तुझा अखेरचा निर्णय समजू का?
होय, हा माझा अखेरचा निर्णय आहे.
मग ठीक आहे, मग ठीक आहे. आता तू सुद्धा माझा अखेरचा निर्णय आहे. जोपर्यंत तू गर्भपात करणार नाही ना, तोपर्यंत मी तुझ्याशी लग्नच करणार नाही आहे.
सूर्यकांत, ही थट्टा करण्याची वेळ नाही आहे. हे बघ माझा एक, अरे तू का माझा असा अंत बघतोस? ही थट्टा करण्याची वेळ नाही.
थट्टा करीत नाहीये. आधी गर्भपात करायचा, नंतरच माझ्याशी लग्नाच्या गोष्टी करायच्या.
पण एवढा हट्ट धरण्याचं कारणच काय? हे माझ्या उदरात वाढत असलेलं बाळ तुझंच आहे ना?
हो हो, अरे हो ना, चला, हे तर मी विसरूनच गेलो होता. तुझ्या उदरात बाळ वाटते नाही? पण अस्मिता नाही, हे बाळ माझंच असेल कशावरून? बोल ना, हे बाळ कशावरून माझं असेल? सारी घूमती रहती है गली गली. अरे किसी ने देख लिया मौका और ठोक दिया चौका. तालिया मेरे नाम की वजह से.
म्हणजे म्हणजे माझ्या उदरात जे बाळ वाढत आहे हे तुझं नसून दुसऱ्याचं कुणाचं आहे असं म्हणायचं तुला?
हाँ, ये बच्चा मेरा नहीं है तो किसी और का नाजायज बाप है।
म्हणजे म्हणजे तू आतापर्यंत माझ्याशी जे प्रेम केलं तर प्रेम नसून प्रेमाचं खोटं नाटक होता?
प्रेम, प्रेम झाली म्हणे प्रेम. हे, कुठलं प्रेम? अरे काय का प्रेम? हे प्रेम प्रेम आपल्याला काही समजत नाही. प्रेम म्हणजे ना आपल्या नजरेत फक्त टाइमपास आहे, टाइमपास. हा, एखादी फुलं आवडलं की त्या फुलाचा मधुगंध चाकायचा आणि एकदा की मन भरलं रे भरला की फेकून द्यायचं रस्त्याच्या उकरड्या, कुस करून टाकायचं, समजलं? <laughs> म्हणे प्रेम.
म्हणजे मुली फक्त तुला खेळणं वाटत नाही का?
हा, तुम्हा गरिबांच्या मुली आमच्यासाठी फक्त खेळणार.
मग तुला असंच करायचं तर माझ्या नशिबात का आलास तू? बोल का आलास?
अरे मी जबरदस्ती केली होती की मी तुझ्या जीवनात येतो येतो येतो. सारी तू येऊ दिलंस म्हणून मी आलो.
आणि मग ते लग्नाच्या अन्न बाता
होता होते सगळे. हा, आणि काय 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 म्हणाली? लग्न माझ्याशी? हा, तो वाट बघितलं का अशा म्हणे साली भिकारदी माझ्याशी लग्न करणार? अरे तुमच्यासारख्या अशा कित्येक गरिबांच्या मुलीशी माझी लफडं आहे. आता जर का मी त्या प्रत्येकच मुलीशी लग्न करीत राहिलो तर माझी अख्खीची अख्खी खोली बायकांनीच पॅक होऊन जाईल ना. हा, म्हणे साली लग्न. हे शेवटचं सांगतोय तुला, इथून जा, नाहीतर खूप वाईट परिणाम होते.
म्हणजे तू माझ्याशी लग्न करणार नाही तर हो ना?
नाही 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 नाही.
सूर्यकांत, सूर्यकांत असं करू नको रे, मी तुझ्या पाया पडते. अरे मी तुझ्या बाळाची आई होणार आहे. तुझं रक्त माझ्या उदरात वाढत आहे. या समाजामध्ये माझी बदनामी होऊन जाणार.
अरे
सूर्यकांत असं नको करू.
घे वेडाबाई, काय ग, काय वाटलं तुला? म्हणजे हे सगळं खरं वाटलं? म्हणजे आता जे काही मी बोललो ते खरं वाटलं की खरं नाही का? सहज गंमत केली मी. हा, मला बघायचं होतं की मी जेवढं प्रेम माझ्या अस्मितावर करतो तेवढं प्रेम माझी अस्मिता माझ्यावर करते की नाही. पण आता माझा विश्वास पटला, तू माझ्यावर खूप प्रेम करते.
सूर्यकांत, अरे असं आरसा नको बघत जाऊ माझा.
नाही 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 बघणार, मी पण तुझ्यावर खूप प्रेम करतो.
मी तुझ्यावर खूप प्रेम करते. आता आपण एक काम करू, एखाद्या मंदिरात जाऊन लग्न करून घेऊ, ठीक आहे ना?
लग्न करू नका. आणि तसंही तू माझ्या बाळाची आई होणार आहेस ना. मी वाट बघतोय आपला बापू कधी कधी येते कधी कधी नाही, आणि मी त्याच्यासोबत कधी कधी खेळतो.
अस्मिता, तुला माझ्याशी लग्न करायचं? मग एक काम करशील?
बोल ना, मी तुझ्यासाठी सगळं काही करायला तयार आहे.
हा? नाही, सगळं काही नाही, फक्त एक काम करायचं.
बोल ना सूर्यकांत.
तुला जर खरंच माझ्याशी लग्न करायचं आहे तर तुला मरावं लागेल.
मला सूर्यकांत, सूर्यकांत,
खेळ चाललाय या बंगल्यात.
खेळ खेळ मी नाही तर तुमच्या भावाने खेळला माझ्यासोबत, आणि तोही वासनेचा.
वासना, अरे वासनेच्या धगीने तर मोठमोठे देव देवता बिघडलेत, त्यात माझा भाऊ बिघडला तर त्यात काय बिघडलं?
पण हे सगळं करताना त्याने माझ्या जीवनाचा विचार का केला नाही?
<laughs> जीवन, अरे तुमचं जीवन म्हणजे आमच्या अय्याशीचं साधन. आमची इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हा लोकांचा जन्म झाला. आमची इच्छा जेव्हा जेव्हा जागृत झाली तेव्हा तेव्हा ती पूर्ण करणं तुमचं कर्तव्य आहे. आमच्या भाषेत सांगायचं म्हणजे तुम एक मुफ्त की रंडी हो, रंडी.
काय म्हणाला? खबरदार एक शब्द तरी बोलशील ना.
ए! साला जी तो करता है तुझे यहां मैं जिंदा दफना दूं. बहुत हिम्मत है रे तेरे जिस्म में, है? बहुत हिम्मत है. अब देखते हैं वो हिम्मत की तो तेरी दाद देनी पड़ेगी. और ऊपर से ये खूबसूरत भी है.
सोड म्हटलं ना तुला.
ए! <laughs> अब आज खेलेंगे तेरे साथ खेल, वो भी इश्क का खेल. अरे जिसकी सूरत देखकर मेरे भाई की नीयत खराब हो गई, जरा हम भी तो देखें कि वो चीज है कैसे.
मी पाया पडते तुझ्या,
आज खेलूंगा मैं तेरे साथ इश्क का खेल.
मी पाया पडते. मी इथून चालली जाणार, पुन्हा नाही येणार. सोड मला, जाऊ दे.
ऐसे कैसे छोड़ेंगे तुझे, हैं? ऐसे कैसे छोड़ेंगे? बहुत हिम्मत है तेरे में.
नाही.
वो बत्ती से हमारे बंगले तक आ गई। बहुत हिम्मत है।
सोड म्हटलं.
देखते हैं तेरे पास कितनी हिम्मत।
ए, बघ मला जाऊ दे, मी पाया पडते तुझ्या. वाचवा कुणीतरी, वाचवा मला,
चिल्ला मत, यहाँ चिल्लाने से कोई नहीं आएगा। यहाँ आने के लिए शेर का कलेजा चाहिए और तू यहाँ आ गई है
वाचवा कुणीतरी मला, वाचवा वाचवा,
तो तेरी नमाज करनी ही पड़ेगी।
सोड मला.
ए,
मला जाऊ दे, मी तुझ्या पाया पडते, मला सोड, मला जाऊ दे, मला हात लावू नको, नाही, माझ्या जवळ येऊ नको, सोड मला.
ए, ऐसे कैसे छोड़ेंगे तुझे?
नाही,
छोड़ने के लिए थोड़ी ना लाया इधर तुझे, हैं?
मला जाऊ दे. नाही, मला हात लावू नको, नाही नाही, जवळ नको, सोड सोड.
देखा विक्रम अन्ना से लड़ने का अंजाम। साली तुम लोगों की जिंदगी झंड है, फिर भी बहुत बड़ा घमंड है आणि त्या घमंडानेच तुमची ही अवस्था आहे। अरे हा विक्रम अण्णा आहे, विक्रम अण्णा। या विक्रम अण्णाला कुणी नडला त्याला हा विक्रम अण्णा चित्ता जमिनीत गाडला।
ही आपल्या जीवाचा एवढा आटापिटा का करते? कारण हिच्या पोटात वाढतंय आमच्या घराण्याचं रक्त. ही स्वप्न बघते या घराची सून होण्याचं. त्या रक्तालाच खल्लास केलं तर माझ्या मार्गातला काटा पण दूर होणार आणि हिच्या स्वप्नाचा चुराडा. ए! उठ, उठ, उठ. कुठं वाढतंय आमच्या घराण्याचं रक्त? इथे, इथे वाढतंय आमच्या घराण्याचं रक्त. ए! इथे वाढतंय. ए!